अखिल भारतीय किसान सभा आणि सकल आदिवासी बांधवांच्या वतीनं चांदवड येथे बेमुदत चक्काजाम आंदोलन आणि धरणं आंदोलन बुधवारी 21 ऑगस्टला दुपारी 1:30 वाजेपासून कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे आंदोलक एकत्र जमून ते मुंबई आग्रा रोड चौफुलीवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर या आंदोलकांनी रस्ता रोको आंदोलन समाप्त करून रात्रभर चांदवड येथील पेट्रोल पंप चौफुलीवर वन विभागाच्या कार्यालयाच्या आवारात धरणं आंदोलन सुरू केलं. रात्रभर या आंदोलकांचा बिऱ्हाड मोर्चा येथेच मुक्कामी होता. त्यानंतर 22 ऑगस्टला रात्री हे सर्व आंदोलन पुरुष आणि महिला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलमध्ये आंदोलन करत मुक्कामी राहिले. दुसऱ्या दिवशी 23 ऑगस्टला त्यांनी आपला मोर्चा सकाळी 11 वाजता मुंबई आग्रा रोडवर नेला. काही काळ वाहतुकीची कोंडी झाली. यावेळी नायब तहसीलदार, BDO आणि वनक्षेत्र अधिकारी यांच्या समवेत मीटिंग घेण्यात आली आणि प्रश्नांची जाण अधिकाऱ्यांना करून दिली. यावेळी माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी आंदोलकांना भेट देऊन मार्गदर्शन केलं. आंदोलनाचं नेतृत्व चांदवड तालुका अध्यक्ष हनुमंता गुंजाळ, देवळा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब बागुल, त्र्यंबक ठाकरे, गणपत गुंजाळ, दौलत वटाणे, शिवाजी सोनवणे, कारभारी माळी, योगेश राऊत, केदारनाथ गांगुर्डे, राहुल गांगुर्डे, सारिका गुंजाळ, तुकाराम गायकवाड, शिवाजी गांगुर्डे, दत्तू भोये आदींसह हजारो किसान सभेचे कार्यकर्ते आणि महिला आंदोलनात सहभागी झाले होते. केलेल्या मागण्यांमध्ये चांदवड तालुक्यातील घरकुल घनकचरा प्रकल्प रद्द करा, तसा नगर परिषदनं ठराव करा, रेशन कार्ड त्वरित द्यावी, ऑनलाईन करून धान्य द्यावे, रेशन घोटाळा थांबवा, तर नाशिक येथे 15 दिवसांपासून पेसा नोकर भरती प्रक्रिया सुरू व्हावी यासाठी विद्यार्थी उपोषण करत आहे. यासाठी माजी आमदार JP Gavit यांनी पेसा कायदा अंमलात यावा यासाठी नाशिक येथे उपोषण चालू केलंय. नाशिक येथे आयुक्त कार्यालय येथे गेले 15 दिवसांपासून आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्या, पिढ्यानपिढ्या वन जमीन कसणाऱ्यांच्या नावे करण्यात यावी, अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक आणि वननिवासी वन हक्क कायदा 2006 आणि 2008 सुधारित नियम 2012च्या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी, दाखल केलेले वनजमीन दावे स्थानिक चौकशी करून नमुना अ चा अहवाल भरून एकापेक्षा दोन पुरावे विचारात घेता संपूर्ण दावे मंजूर करावे आदींसह सुमारे 17 मागण्यांचं निवेदन दिले. आजही आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम असून कुणीही घरी गेले नाही. यावेळी निवेदनाच्या प्रती विभागीय आयुक्त, आदिवासी आयुक्त, जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या. पोलीस निरीक्षक कैलास वाघ, API Siddheshwar Akhegaonkar आणि PSI Bhausaheb Narhe आणि पोलीस कर्मचारी यांनी चक्का आंदोलन प्रसंगी चोख बंदोबस्त ठेवला.
1 ऑगस्टपासून जो नाशिकला उपोषणाचा कार्यक्रम आहे तो कलेक्टर साहेबांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं होतं की 20 तारखेपर्यंत याच्यावर मार्ग निघाला पाहिजे. कलेक्टर साहेबांनी पण आश्वासन दिलं की 20 तारखेच्या आत आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलतोय आणि एक बैठक लावून याच्यामध्ये नक्कीच आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण 20 तारखेपर्यंत कुठलीही हालचाल झाली नाही आणि म्हणून कालपासून 21 तारखेपासून हे आंदोलन सबंध आदिवासी पट्ट्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, त्याचबरोबर पेठ, सुरगाणा, दिंडोरी, कळवण आणि चांदवड ह्या ठिकाणी हे सुरू आहे. आणि ह्या आता आपल्या आंदोलनामध्ये मागणी जी आहे आमची, ती जी पेसा भरती झाली त्या पेसा भरतीमध्ये कुठल्याही प्रकारची चूक नसताना आदिवासी उमेदवारांना तिथून हाकलून दिलं, त्यांच्या ज्या ऑर्डर दिल्या होत्या त्या परत घेतल्या आणि पेसा भरतीवरती बंदी आहे अशा प्रकारचं सांगून ती पेसा भरती आतापर्यंत थांबवलेली आहे. आणि म्हणून ती पेसा भरती तर चालू करावीच, पण त्याचबरोबर पेसा क्षेत्रामध्ये जो राहणारा आदिवासी आहे त्या आदिवासीला पेसा कायद्याप्रमाणे ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या त्यांना लागू झाल्या पाहिजेत. ज्या सवलती बाबासाहेबांनी अनुसूची 5 आणि अनुसूची 6मध्ये आदिवासींसाठी त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्या तरतुदीची अंमलबजावणी झाली पाहिजे. आम्हाला शिक्षण चांगल्या प्रकारचं मिळालं पाहिजे, शिकलेल्या मुलांना नोकरी पाहिजे, आमच्या हाताला काम पाहिजे आणि प्रत्येक कुटुंबाला त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन मिळालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी हे आमची पेसा क्षेत्रातील आदिवासींच्या बाबतीमध्ये आहे. आणि ह्या मागणीसाठी आम्ही कालपासून आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. उद्याला मुख्यमंत्री साहेब पण येतात इकडे, उपमुख्यमंत्री साहेब पण येतात आणि त्यांच्या ह्या भेटीच्या वेळी आम्ही उद्याला आदिवासी भवनला उपोषणाला बसणार आहोत. मी स्वतः बसणार आहे, त्याचं नेतृत्व करणार आहे. त्याचबरोबर पेठ तालुक्यातील आपले भास्कर गावित, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आणि तालुका प्रमुख, त्याचबरोबर चिंतामण गावित नाशिक जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उपाध्यक्ष, असे आम्ही तिघे पण त्या उपोषणामध्ये सहभागी होणार आहोत. आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्याचं आवाहन आम्ही ह्या जनतेला करतोय की आम्ही उपोषण करतोय आपल्या प्रश्नासाठी, तुमच्याच प्रश्नासाठी, ते प्रश्न सुटावेत अशा प्रकारची अपेक्षा ठेवून आम्ही उपोषणाला बसतोय. ते उपोषण आणि आपले प्रश्न हे यशस्वी व्हावेत याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये उतरावं अशा प्रकारचं आवाहन जनतेला मी करतोय आणि मी इथं.